आज मी तुम्हाला अतिशय सिंपल पद्धतीची रेसिपी घेऊन आली आहे. इथे मला मिस्टरनी इनोची पुडी आणून दिली आहे. फक्त माझ्या हातात इनोची पुडी आहे, पण मी इनोची पुडी कशामध्ये वापरतो का, इन्स्टंट जर कोणतं काही केलं असेल तर त्याच्यामध्ये आपण हा इनो वापरतो. तर मला असा खमंग आणि झटपट होणारा तुम्हाला dhokla करून दाखवणार आहे. कोणत्याही डाळीचा आपण वापर करणार नाही किंवा कोणतीही पूर्वतयारी न करता आपण झटपट होणारा इन्स्टंट असा हा dhokla करणार आहे. अतिशय लुसलुशीत आणि जाळीदार असा हा dhokla होणार आहे. बरेच वेळाला काय होते, आपण dhokla करतो तर खरी, परंतु त्याला जाळी येत नाही, perfect dhokla होत नाही. मग perfect dhokla जर नाही झाला तर मग आपला अशा वेळेला दिमाग आउट होतो. म्हणून आज मी तुम्हाला परफेक्ट असा dhokla करून दाखवणार आहे. फक्त तुम्हाला त्याच्यासाठी साहित्य जे आपण घेतो ना ते एकाच वाटीने घ्यायचं आहे. आता इथे मी तुम्हाला रवा घेतला आहे. रवा एक वाटी रवा घ्यायचा आपल्याला, कोणतीही तुमची वाटी असो. एक वाटी रवा घेतल्यानंतर एक वाटीच आपल्याला बेसन घ्यायचं आहे. आता रवा आणि बेसन हे दोन साहित्य वापरून आपल्याला खमंग असा dhokla बनवायचा आहे. आता दोन्ही साहित्य आपण एकत्र करून घेतलेले आहे, मिक्स केलेले आहे आणि त्याच वाटीने मी एक वाटी किंवा थोडंसं कमी असलं तरी चालेल, पण आपल्याला दही घ्यायचं आहे. दही थोडं आंबट असलं तरी चालेल. आणि सगळं साहित्य आपल्याला मिक्स करायचं आहे. आता त्यामध्ये थोडी आपल्याला हळद टाकायची आहे. हळदीनं काय होते, कलर छान येतो. आणि थोडं तेल टाकायचं. तेल टाकल्यामुळे कसं आहे, dhokla हा टाळूला चिटकत नाही आणि असा मोकळा होतो, म्हणून थोडंसं तेल टाकायचं आपल्याला आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इतकं साहित्य आता आपलं टाकून झालेलं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला पूर्ण चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता जर लागेल आपल्याला तर थोडंसं आपण त्यामध्ये पाणी टाकायचं. की आता थोडं पाणी टाकलेलं आहे, बॅटर खूप असं घट्ट आहे म्हणून थोडं पाणी टाकलेलं आहे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं आपल्याला. अशा पद्धतीचं आपलं बॅटर करून घ्यायचं आणि आपल्याला 15 मिनटं झाकण ठेवून आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे, कारण त्यामध्ये आपण रवा टाकल्यामुळे 15 मिनटं बाजूला ठेवायचं. आता तोपर्यंत पूर्वतयारी करायची. कोणत्याही प्लेटला आपण तेल लावून घ्यायचं आणि एका साईडला पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचं. बघा, मी पूर्ण प्लेटला तेल छान लावून घेतलेलं आहे आणि एका साईडला कढईमध्ये किंवा कुकरमध्ये पाणी ठेवायचं. आता त्यामध्ये हिरवी मिरचीचं वाटण टाकलेलं आहे, फक्त हिरवी मिरची आहे, बाकी काहीच त्यामध्ये टाकलेलं नाही आहे. आणि थोडं आपल्याला पाणी टाकायचं आहे. जसं आपण बॅटर करतो ना ढोकळ्याला, त्या पद्धतीनं बॅटर करायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला काय ठेवायचं आहे, त्यामध्ये इनो टाकायचा आहे. इनो जसा टाकला ना तसंच त्यावर पाणी टाकायचं आणि ही क्रिया मात्र आपल्याला थोडी फास्ट आणि लवकर करायची आहे.
आणि संपूर्ण बॅटर मी प्लेटमध्ये ओतून घेतलेलं आहे आणि वरून थोडंसं तिखट लावायचं. आता 15 मिनटं आपल्याला फास्टमध्ये हा dhokla छान होऊ द्यायचा आहे. 10 ते 15 मिनटं झाल्यानंतर आपल्याला चेक करून बघायचा की आपला dhokla कसा झाला आहे. वा, अतिशय सुंदर आणि छान झालेला आहे आणि असा फुललासुद्धा आहे. बघा तुम्ही बघू शकता आणि चेक करून बघायचं. आपल्या चाकूला काहीच लागत नाही म्हणून आपला dhokla छान झालेला आहे. आणि थंड झाल्यावर मग काय करायचं, आपल्याला काप करून घ्यायचे. बघा असा जाळीदार आणि छानसुद्धा झालेला आहे. आता त्याच्यासाठी थोडंसं फोडणी लावायची आपल्याला, मिरची, हळद, आपलं मोहरी आणि जिऱ्याची आणि कढीपत्त्याची पानंसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आता माझे मिस्टर आलेले आहे, ते नाश्त्यासाठीच आलेले आहे आणि dhokla माझा छान झालेला आहे. आता मी स्वतः टेस्ट करून बघते की खरंच हा dhokla चांगला झाला की नाही. अतिशय सुंदर झालेला आहे. बघा तुम्हाला जाळी दिसतच असेल आणि खूप सॉफ्ट आणि जाळीदार असं झालेलं आहे. टेस्ट खूपसुद्धा अतिशय सुंदर आहे. आणि हा dhokla आता मी माझ्या मिस्टरला देत आहे नाश्त्याला. नाश्त्याची वेळ झालेली आहे आणि हा पचायलासुद्धा halka fulka आहे. तुम्ही उन्हाळ्यामध्ये नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.